व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मागच्या काही दिवसापासून बोगस शिक्षक भरती संदर्भातील ज्या काही बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहेत त्याला सर्वांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहेत आणि नवनवीन माहिती आमच्यापर्यंत सुद्धा येत आहेत. अनेक लोक आम्हाला मेल करून सुद्धा आम्हाला माहिती देत आहेत आणि फोन करून माहिती पुरवण्याचं काम करत आहेत आणि ती अतिशय महत्त्वाची माहिती, जी कॉन्फिडेन्शियल माहिती आहे ती माहिती आम्हाला लोक देत आहेत आणि अनेक संस्थांच्या माहिती आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचल्या आहेत. या भरतीचा आतापर्यंत शालार्थ I D आणि बोगस कागदपत्र देऊन ज्या काही नियुक्त्या झाल्या त्या संदर्भातील हा जो घोटाळा आहे याला आणखी एक नवा अँगल प्राप्त झालेला आहे आणि यामध्ये आता वैद्यकीय क्षेत्रामधील जे काही बोगस बिल सादर केले आणि त्याला मंजुरी देण्यासाठी अधिकाऱ्यांनी पैशाची मागणी केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांकडून पैसे घेण्याचं काम काही अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. या संदर्भातील एक गोपनीय माहिती म्हणा किंवा काही संस्थेतील माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. अनेक संस्थांनी एका वर्षामध्ये जवळपास एक करोडच्या वरती बोगस बिलं सादर करून एक करोडच्या वरती त्यांनी पैसे काढण्याचं आणि उकळण्याचं काम केलेलं आहे आणि यासाठी माध्यमिक आणि शिक्षण उपसंचालक आणि मंत्रालय स्तरावरून सुद्धा मान्यता मिळून आलेली आहे. ही प्रोसेस अशी आहे की जर एखादा शिक्षक आरो आरोग्याची समस्या असेल आणि तो जर का कुठे भरती असेल तर त्याला त्याची बिलं जमा करून ते शाळेमध्ये द्यावं लागतात आणि शाळेमधून बिलं दिल्यानंतर ते सर्व माध्यमिक आणि तीन लाखापर्यंत जर बिल असेल तर ते माध्यमिक कडे जातात. जिल्हा परिषदेच्या तीन ते पाच लाखापर्यंत असेल तर शिक्षक उपसंचालकाकडे ते बिल जातात आणि त्यानंतर पाच लाखाच्या वरती जर का बिल असेल तर त्याची मंजुरी मंत्रालयातून आणावी लागते. त्यानंतर वेतन पथकाकडून त्याला मंजुरी मिळते आणि त्यानंतर ते बिल आहे ते डायरेक्ट खात्यामध्ये जमा होतं. यामध्ये अनेक शाळांनी बोगस बिल सादर करण्याचे तर प्रकार झालेले आहेत, परंतु त्यामध्ये जे शिक्षक ज्या शिक्षकांचे इमानदारीने बिल सादर केले, ज्यांचा प्रॉब्लेम जेन्युइन होता, जे खरोखरच हॉस्पिटलमध्ये भरती होते आणि ज्यांचा खरोखरच पैसा गेलेला आहे, असे समजा जर का चार ते पाच लाखाचं बिल ज्यांनी टाकलेलं आहे या सगळ्या लोकांकडून सुद्धा अधिकाऱ्यांनी पैसे घेण्याचं काम केलेलं आहे. सिव्हिल सर्जन यांचा यांचा रिपोर्ट लागत असतो. त्यानंतर माध्यमिकचे काही अधिकारी किंवा शिक्षण उपसंचालकाचे अधिकारी यामध्ये त्या बिलांना मान्यता देण्याचं काम करते आणि त्यांच्या मान्यतेशिवाय वेतन पथक सुद्धा पुढे काम करत नाही. आणि हे सगळी साखळी जी आहेत ते फक्त शालार्थ I D bogus बनावट याच प्रकारामधील गैरव्यवहार झालेला नाही, तर अनेक ठिकाणी आरोग्य संदर्भातील जे काही दवाखान्याकडून बिलं सादर करण्यात आले आणि त्या बिलाला मंजुरी देण्यासाठी ज्या लोकांनी जे म्हणजे पाचशे रुपयाचा रेट पाच हजारावर करण्यात आला, हजार रुपयाचा रेट दहा हजारावर करण्यात आला. अनेक शिक्षकांनी अधिकाऱ्यांना देण्याचे रेट सुद्धा सांगितले की पाच हजार रुपये दहा हजार रुपये दिल्याशिवाय अधिकारी सुद्धा काम करत नाहीत. खरं तर ते त्यांच्या हक्काचे पैसे असतात शिक्षकांचे की जे त्यांना वैद्यकीय बिलाचे दिल्या गेले पाहिजे, परंतु त्यामध्ये सुद्धा अधिकाऱ्यांची नियत ही आपल्याला कशा पद्धतीने हे बघायला मिळतात. या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचं सांगायचं झालं की अमरावती जिल्ह्यातील एक महिला अधिकारी, ज्यांचं नाव आम्ही आता घेत नाही आहे कारण ठोस पुरावे नाही, तोंडी माहिती आहे आणि अनेकांनी ती माहिती दिलेली आहे. महिला अधिकारी जे आहेत ती स्वतः म्हणतात की आम्ही या खुर्चीसाठी पन्नास लाख रुपये दिले आहेत, तर आम्ही पन्नास लाख रुपये कुठून वसूल करायचे, तुमच्याकडून नाही तर कोणाकडून, अशी बोलण्याची हिंमत त्या अधिकाऱ्याची होतात. म्हणजे कशा पद्धतीच्या भ्रष्टाचार करण्याच्या हिंमती या अधिकाऱ्यांच्या वाढलेल्या आहेत हे यावरून दिसून येते. पन्नास लाख रुपये आम्ही खुर्चीसाठी भरले आहेत, त्यामुळे आम्हाला तुमच्याकडूनच पैसे काढावे लागेल, तर मग कशासाठी, तर मग शिक्षकांकडून पैसे घ्या, वेगवेगळ्या कारणांसाठी पैसे घ्या. या पद्धतीनं वैद्यकीय बिलं सुद्धा यांनी सोडलेले नाहीत आणि पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार बिल जर का तीन लाखाचं असेल तर त्यामधलं दहा पर्सेंट कमिशन, पाच लाखाचं असेल तर त्यामधलं काही कमिशन, असे हे अधिकारी कमिशन घेतात आणि त्याच्याशिवाय काम करत नाहीत. यामध्ये होतं असं की जे जेन्युइन शिक्षक आहेत, जे जबाबदार आणि चांगले शिक्षक आहेत, जे फक्त शिक्षण देण्याचं काम करतात, अशा शिक्षकांना जर का यापासून त्रास होत असेल तर तो विद्यार्थ्यांना कशासाठी शिकवेल? तो फक्त आपले दहा ते पाच नोकरी करेल आणि फक्त आपल्याला मासिक पगार येतो. जर का त्याला इतर भाग गोष्टीचं टेन्शन असेल, प्रशासन त्याला साथ देणार नसेल, संस्था चालक त्याला साथ देणार नसेल, तर तो फक्त त्याचा व्यवहारच तो बघेल आणि तो फक्त त्यांची दहा ते पाचचीच नोकरी करेल आणि बाकी जबाबदाऱ्या घेणार नाहीत. याचा थेट परिणाम सर्वसामान्य गरीब विद्यार्थ्यांवर आणि तो जो विद्यार्थी त्या ठिकाणी शिकत असतो त्याच्यावर होत असतो. त्यामुळे हा जो काही घोटाळा आहे त्याला एक नवीन अँगल मिळत आहे की फक्त शालार्थ I D पर्यंत हा घोटाळा नाही, बनावट कागदपत्र सादर करून नियुक्त्या देण्याचा हा घोटाळा नाही, तर आरोग्य क्षेत्राशी संदर्भात आणि बोगस बिलं उचलून ते बोगस बिलं सादर करून आणि त्या बिलांना मंजुरीसाठी माध्यमिक आणि उपशिक्षण उपसंचालकाच्या कार्यालयातील आणि मंत्रालयातील अधिकाऱ्यांकडून पैशाची मागणी होतात आणि ते पैसे जर का दिले नाही तर ते बिलं अडकवल्या जातात. यामध्ये खऱ्या शिक्षकांचं नुकसान आहे. या संदर्भातील काही शाळांची माहिती आमच्या समोर आलेली आहे की काही शाळांनी ज्या बोगस शाळा आहेत, ज्या शाळेमध्ये बोगस पद्धतीनं भरती करण्यात आलेल्या आहेत, अशा अनेक बोगस शाळा आहेत. या शाळांनी या विम्याचा पुरेपूर लाभ घेतलेला आहे. अनेक हॉस्पिटलकडून बोगस बिलं आणलेत, बोगस सह्या मारल्यात आणि बोगसच दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाखापर्यंतची बिल आणून त्याला मंत्रालयातून मंजुरी आणली, शिक्षण उपसंचालकातून मंजुरी आणली आणि त्यामध्ये आलेल्या पैशामधून शेअरिंग करून घेण्यात आल्याच्या सुद्धा आमच्यापर्यंत माहिती आलेली आहे. आणखी काही माहिती त्या संदर्भात येतात, अनेक लोक त्या संदर्भातील माहिती पुरवत आहेत. येणाऱ्या काळामध्ये कुठली ती संस्था आहे, कुठल्या संस्थेने अशा पद्धतीचं काम केलं आणि सर्वात महत्त्वाचं पन्नास लाख घेतल्याशिवाय आम्ही काम कर पन्नास लाख देऊन आम्ही या खुर्चीवर घेतले, त्यामुळं पैसे घेतल्याशिवाय काम करणार नाही. ती अमरावतीतील महिला अधिकारी कोण आहेत त्याची सुद्धा माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि पुराव्यानिशी माहिती देणार आहोत. त्यामुळे या प्रकरणावर आमचं लक्ष आहे. तुम्ही At Post Marathi बघत राहा, कशा पद्धतीने हे प्रकरण पुढे जातील त्या संदर्भातील सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत देत राहणार आहोत. त्यामुळं आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या जर काही प्रतिक्रिया असतील, काही प्रश्न असतील आणि या संदर्भातील काही विषय असतील तर आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा मेल I D देत आहोत, त्यावर सुद्धा तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. At Post Marathi बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.